नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra akash mali. तर मित्रांनो, मला आताच थोड्या वेळापूर्वी दीपक पोकळे यांचा कॉल आला की त्यांच्या घरामध्ये साप आहे. तर तो कोणत्या जातीचा साप आहे आपण बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, सध्या आता उन्हाळा चालू आहे. उन्हाळा चालू असल्यामुळे जास्त गरमाटामुळे साप हे मानवी वस्तीत गारवा शोधण्यासाठी येतात. तर मित्रांनो, चला तर आपण तो त्यांच्या घरामध्ये जो साप आहे तो कोणत्या जातीचा साप आहे आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण तो रेस्क्यू करूया. साप कुठे इथंच निघाला ना?
हा, इथंच निघाला, गेटच्या आतमधून गेला आणि तिकडं पाठीमागे गेला.
तिकडे गेला.
हो.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पोकळे यांच्या बंगल्यापाशी आलेलो आहे. तर त्यांच्या घरामध्ये साप गेलेला आहे. तर तो कोणत्या जातीचा साप आपण बघणार आहोत. तर त्यांनी गेटमधून जाताना पाहिला तर तो साप कुठं गेला कुठं नाही ते त्यांना माहीत नाही. तर दोन पोरं आतमध्ये लक्ष देऊ नाही, तर त्यांना विचारणार आहे आपण कोणता साप आहे. कुठं गेला साप?
इकडे गेला याच्यात.
हे तुम्ही येताना लक्ष दिलं का सापावर?
हो, एवढं इथून असा आला आणि इकडे गेला.
इकडे गेलं.
हा.
तर मित्रांनो, आपल्या घराजवळ साप दिसले त्या सापावर लक्ष ठेवा, कारण सर्पमित्रांना पकडण्यासाठी चांगलं आणि सोयीस्कर होईल. तर तुम्ही साप निघलं तर लक्ष ठेवू शकता. तर चला बघू शकता कुठे इथं गेलं.
हा, त्याच्यातच गेला.
हे असं घराजवळ गच पण ठेवायचं नाही घरामध्ये असं.
मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा हा साप, या सापाला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात. तर मराठीमध्ये नाग नाग असे म्हणतात. तर मित्रांनो, हा साधारण 5 फुटापर्यंत नाग आपण बघू शकता. अत्यंत विषारी साप मित्रांनो. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळे साप हे आपल्या मानवी वस्तीमध्ये गारवा आणि भक्ष्य शोधण्यासाठी येतात, आले नाही पाहिजे. तर मित्रांनो, आपण रेस्क्यू करूया त्याला. मित्रांनो, मी हा साप दीपक पोकळे यांच्या बंगल्याच्या आवारात हा साप रेस्क्यू केलेला आहे. आपण बघितलेला आहे व्हिडिओ. तर मित्रांनो, त्यांनी कशा प्रकारे साप त्यांच्या घरामध्ये कसा गेला आणि काय गेला ते सांगू शकता, गेली ते पण सांगू शकता.
साप गेटमधून आलता, तर मी आकाश माळे यांना बोलवलं. त्यांनी अतिदृष्टीने चांगला साप पकडला.
तर मित्रांनो, हा साप अत्यंत विषारी साप आहे. सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामुळे साप हे गारव्याला येऊन बसत असतात आणि भक्ष्य पण शोधण्यासाठी आपल्या घराजवळ येत असतात. तर मित्रांनो, आपल्या घराजवळ साप वगैरे निघाला असेल तर आपल्या जवळील सर्पमित्रांना कळवा किंवा आपल्या वन विभागाला कळवा. सापाला मारू नका. साप पकडणे हे माहितीगाराचे काम असते. साप आपल्या घराजवळ निघाला तर त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. सर्पमित्रांना कशा प्रकारे या सापाला लक्ष दिलं आणि तुम्ही एका ठिकाणी थांबून ठेवलं, तुम्ही सांगू शकता?
ते इकडून असते साप इकडून आला असा, आम्ही त्यांच्या मागं मागे गेलो तिकडं.
हां हां
ते याच्यात ते मागं हे दिसतं ना,
हां, तिथं गचपण होतं.
गचपण गचपण.
मग यासाठी साप आपल्या घराजवळ येतो, ते गचपण आणि निवारा शोधण्यासाठी आपल्या घराजवळ येतो.
गचपणामध्ये जाऊन तो बसला.
जेवढे आपण घराजवळ साफसफाई स्वच्छता ठेवू तर साप आपल्या घरामध्ये येणार नाही. तर आपल्या घराजवळ उंदीर, आपण घराजवळ खरकटं वगैरे टाकत असतो, ते घराजवळ खरकटं वगैरे अजिबात टाकायचं नाही.
हा.
ते आपण घराजवळ खरकटं वगैरे टाकलं तर ते उंदीर वगैरे खाण्यासाठी येतात.
बरोबर.
सापाचं मुख्य खाद्य म्हणजे उंदीर. उंदीर खाण्यासाठी साप आपल्या घरात येतो आणि उंदीर तर आपल्या घराजवळच राहतो खरकटं वगैरे खाण्यासाठी.
उंदीर हा जवळच असतो.
साप हा असं अचानक येऊ शकत नाही. उंदराच्या मागं हा साप आपल्या घराजवळ नक्की येऊ शकतो.
नाही नाही नाही, येतो येतो.
तर आपण घराजवळ साफसफाई स्वच्छ ठेवा. आपल्या घराजवळ ते खरकटं अन्न वगैरे असतं ते लांब टाका. साफसफाई स्वच्छता जेवढी ठेवून तेवढं चांगलं असतं.
तेवढा चांगला असतो, बरोबर.
हो, तर मी हा साप निसर्गामध्ये सोडणार आहे. तर धन्यवाद. आताच हा रेस्क्यू केलेला साप आम्ही निसर्ग सानिध्यात रिलीज करत आहे. आपण बघू शकता, कारण हा नाग हा विषारी साप आहे, तर त्याला आपण निसर्ग सानिध्यात रिलीज करतो. तो स्टॉप करून जाती.